नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कोकणामध्ये बघा आता पहाट झालेले सुंदर सुंदर चित्र आता या ठिकाणी बघायला मिळते. आणि आजचा व्हिडिओ हा अतिशय खास आहे आपल्यासाठी. एक बऱ्याच वर्षानंतर, तब्बल बावीस वर्षानंतर आज आम्ही सगळे वर्गमित्र एकत्र येत आहोत. आणि याचं एक एकत्र येण्याचं एक औचित्य साधून आज आमची trip आहे. बावीस वर्षापूर्वीचा हा चेहरा एकंदरीत कसा होता, त्या काळात झालेली मैत्री आणि आज तब्बल बावीस वर्षानंतर एकत्र येत असताना होणारा हा आनंद हा आजच्या एकंदरीत ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. वेगवेगळ्या स्टेशनवरून सगळी मंडळी येणार आहेत आणि तुम्हाला माहितीच असेल, कोकणातली बहुतांशी मंडळी ज्या पद्धतीने मुंबईला असते तशी आमची एक गाडी मुंबईकडून वर्गमित्र येणार आहेत आणि थोडेसे आम्ही इकडे गावाला आहोत, इथून सुद्धा आता आम्ही निघणार आहोत. तर बरीचशी मंडळी आता आलेली आहेत, काय काय वेगवेगळ्या ठिकाणी उभे आहेत. तर आताच आपण त्यांना भेटूया आणि चला पुढच्या प्रवासाला. ओके, तर मंडळी आता आम्ही बघा पहाटे पहाटे गावावरून आता निघालेलो आहोत. सोबत आहे हा सगळा मित्रांचा ताफा. याच्यात खूप अशी वाढ होणार आहे. थंडीचा दिवस आणि आमचा हा पेहराव तुमच्या लक्षात आला असेल. जोडीला आमच्या सुजित हाय, सचिन आहे, प्रशांत, विपुल आणि त्याचबरोबर आमचा डॉन रोहित. आणि या सगळ्यांच्या सोबत आज खरोखर हे सकाळचे एक दृश्य या असं मैत्रीचं पाहिल्यानंतर एक खूपच सुंदर आनंद एक तयार होतोय आणि या आनंदाला अजून उधाण येत आता आम्ही आमचा पुढचा प्रवास करणार आहोत. आमचा प्रवास आता चालू झालेला आहे. सुरुवातीला मंडणगडला जाईपर्यंत आता बाईकवरती जावं लागतंय आणि तदनंतर हा प्रवास आम्ही गा-, गाडी केलेली आहे. अजून काही मित्रमंडळी वाढतील. चला.
पहाटेचा प्रवास खरोखर मनाला सुखकर लागणारा प्रवास. या निखळ आकाशाकडे जर पाहिले ना तर तशीच निखळ मैत्री ही आमच्यात होती आणि याच निखळ मैत्रीतून एकमेकांशी थट्टामस्करी करत आमचा प्रवास चालू झाला. आम्ही रत्नागिरीतील पोरं. तसं बघायला गेलं ना तर रत्नागिरीपेक्षा रायगडचे रस्ते खूपच विस्तृत आणि एक सपाट असे वाटतात. त्याच्यामुळे इकडे डेव्हलपमेंटसुद्धा खूपच चांगल्या पद्धतीने झालेली आम्हाला बघायला मिळाली आणि हे कोकणातील सुखद चित्र म्हणावं लागेल. बोलता बोलता आम्ही म्हसाळ्याकडे कधी येऊन पोचलो ते आम्हाला कळालेच नाही आहे.
चौपदरीकरण झालेला हा म्हसळ्याचा रोड पाहिलं ना की खरोखर एक घाटमाथ्यावरती गेल्यासारखं आम्हाला आता वाटत होतं आणि आमचं निश्चित असं ठिकाण जवळ येत होतं. एक उत्सुकता लागलेली ती मुंबईवरून येणारी मुलं आता आम्हाला काही वेळानंतर भेटणार होती. कोकणातला हा सुंदर नजारा टिपत असताना खिंडीतून नवीन काढलेला हा मार्ग आणि त्याच्यातून जाताना आम्हाला खूपच मजा आली. हा रोड आम्हाला थेट मुरुड जंजिराकडे घेऊन जाणार होता आणि अखेर तो क्षण आला.
नमस्कार. तब्बल बावीस वर्षांनी आमच्या सगळ्या मित्रांची आज पुन्हा एकदा भेट झालेली आहे आणि जेव्हा सगळे मित्र एकत्र मिळतात त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्यांचे एक्सप्रेशन जे काय आहेत ना ते नक्कीच आता तुम्हाला बघायला मिळते.
मग काय, याच जोश आणि जल्लोषात आम्ही पोचलो हे जंजिरा किल्ल्यावर जाण्यासाठी जिथून बोटी सुटतात त्या राजपूर या ठिकाणी. बाप रे, बघतोय तर काय तुडुंब गर्दी. मुंबईपासून जवळ असणारं हे स्टेशन आणि त्याचबरोबर अख्ख्या जगाला भुरळ पाडणारा हा जंजिरा किल्ला. साहजिकच वर्षभर या ठिकाणी पर्यटकांची ही तोबा गर्दी असते. आणि मग आम्ही निघालो थेट मुरुड किल्ल्याकडे. इतक्या वर्षानंतर सुद्धा या किल्ल्याची अभेद्यता पाहताना खूपच एक बाबी लक्षात आल्या. काम करताना त्या काळात असणारी लोकांची प्रामाणिकता ही खरोखर वाखाणण्याजोगी होती. कुठेही अजूनही बांधकाम ढासळले नव्हते. आणि अशातच या गर्दीमध्ये आम्ही या किल्ल्याचा नजारा पाहण्यास सुरुवात केली. आता दुपार झाली होती, सूर्य माथ्यावर आला होता आणि आता अर्थातच इतक्या भूक लागली होती ना की कधी काय एकदा मिळतंय, आणि तेही एवढ्या प्रचंड मित्रांच्या सोबत जेवत असताना हा आनंद मनावरचा फार वेगळाच होता.
हो साहेब, रस्ता द्या.
आम्ही आलेलो आहोत मुरुडमधील काशीद बीच या ठिकाणी. अत्यंत प्रशस्त असा हा समुद्र किनारा निश्चितच पर्यटकांना भुरळ पाडेल. कोकणातील नावाजलेल्या एका पर्यटन स्थळापैकी असं एक काशीद बीच की ज्याच्यावरती आता आम्ही सर्व मित्रमंडळी आलेलो आहोत. निश्चितच इथली मजा एक वेगळी असणार. नैसर्गिक आनंद कोकणातल्या तरुणांना काही वेगळा नाही आहे, परंतु तो मित्रांसोबत साजरा करत असताना तो अतिशय वेगळाच असतो.
संध्याकाळ झाली होती आणि खूपच आल्हाददायक वातावरणामध्ये पुन्हा एकदा सुरू झाला बालपणीतला तोच तो अल्लडपणा, नुसता नुसता धिंगाणा. इतक्या प्रसन्न मनाचे चेहरे कदाचित केवळ मैत्रीतच फुलू शकतात हे आजच्या या प्रसंगाने आमच्या मित्रांनी दाखवून दिलं. या किनाऱ्यावरती जसं काय आमच्या मालकीचाच आहे अशा पद्धतीने स्वच्छंदपणे आम्ही या क्षणांचा आस्वाद घेत होतो.
वातावरणामध्ये या ठिकाणी संध्याकाळचा सूर्य आता या ठिकाणी मावळत चाललेला आहे आणि आम्हाला हीच ती वेळ पाहिजे होती. असं आम्ही आता काशीद बीचला पोहोचलेलो आहोत आणि आता आमच्यामध्ये असलेले एक एक कलाकार वेगवेगळ्या पद्धतीचा आहे. आता तुम्हाला लक्षात येईल, मैत्रीची रंगीत मैफल, संगीत मैफिल आता या ठिकाणी आता सजलेली आता आपल्याला बघायला मिळेल.
दुःख अडवायला, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. साथ सुटणार नाही जीवनभर तुझी, साथ सुटणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
बरं, आज आम्ही बावीस वर्षानंतर एवढे मित्र एक सोबत भेटतो, एकत्र आमचा हा जिव्हाळा बघून आम्हाला आज खूप आनंद, आमचा जीव बोलतात ना असा ओसरून वाहतोय की आम्हाला एवढं आनंद झालाय की या आनंदात आम्ही सगळेजण विलीन झालोय.
हलाल होगा ये मुर्गा कल को रात गुजरने दे, हलाल होगा ये मुर्गा कल को रात गुजरने दे, डीजे वाले जरा बास बढ़ा तेरा बाजा ये बजने दे, डीजे वाले जरा बास बढ़ा तेरा बाजा ये बजने दे, डीजे वाले तेरा बास बढ़ा तेरा बाजा ये बजने दे, डीजे वाले तेरा बास बढ़ा तेरा बाजा ये बजने दे.
कुठल्या पण भाषेचं बंधन
हा, बरोबर बरोबर आहे. मैत्रीला भाषेचं बंधन नाही.
हा हृदयापासून जोडलेला एक नातं आहे.
तुम्ही आज आपण बावीस वर्षांनी इथं जमलो नाही, पण प्रत्येक जण आपापल्या आयुष्यामध्ये बिझी होतो, आपापल्या कामामध्ये बिझी होतो. हा वेळ काढण्यासाठी बावीस वर्ष लागली आपल्याला. बरोबर. ते काही का होईना, एक दिवस का होईना, आपण सगळेजण एकत्र आहोत.
समुद्राची लाट लाटेला लाट मिटतच राहील. ही मैत्री बावीस वर्ष काय पंचवीस वर्ष झाली तरी पुन्हा भेट होतच राहील.
निखळ सौंदर्य असं दिसतोय आम्हाला, पूर्ण प्रसन्न वाटतोय. काल म्हणजे काही आठ दिवस झाले असतील आपल्या प्लॅनिंगला आणि तेव्हा वाट तेव्हा वाटलं की यार आपण भेटतोय.
मला तर अत्यंत आनंद झालाय. मी सर्वांना घेऊनच जाणार आहे.
भावना महत्वाच्या आहेत सगळ्या. सर्व मित्रांना अतिशय जवळून बघण्याचा ज्याचा संबंध येतो असा आमचा सुजित.
आम्ही ऐकतो.
रोडवरतीच असे दुकान असल्यामुळे सगळ्यांशी त्याचा कॉन्टॅक्ट असतो. आजच्या प्रसंगाचं औचित्य साधून तुझ्या काय भावना आहेत?
मी एवढंच सांगेन की जीवाभावाची नाती, रक्ताची नाती यापेक्षा ही आपण जोडलेली सगळी नाती महत्वाची आहेत, एवढंच सगळ्यांनी लक्षात ठेवा.
यावी वेळ एकदा स्वप्नी काही नसताना पुढे काही घडावे मित्रांच्या मनामध्ये असताना,
अरे वा.
तरी कोमजली तरी सुगंध न सोडणारी मैत्री असावी पाना पाण्यासारखी, मैत्री असावी पाण्यासारखी, निखळ पाण्यासारखी, आतील माती वगैरे दिसणारी.
वाव, म्हणजे मनामध्ये कपट नसणारी
मैत्री पाहिजे.
बरोबर आहे.
तुला काय पाहिजे ते पण सांग त्याला, दुकानातून काय येऊन घेऊन जाऊ शकतोस तू.
तुम्ही जर बोलत असते का हे परेश परेश तर म्हणजे हे ना अकरावीला भेटला, पण म्हणजे मला माहिती ना की मी
मी पण दहावीला भेटलो, दहावी पर्यंत होतो.
हा, घेतलं तर बरोबर. आता तू नाही पाहिजे पार्टी.
नाही पण तू मध्ये
रोहित पण आलाय, रोहित पण आलाय, खलास. हा आला.
Good bye.
मैत्रीच्या दुनियेतील ही मजा आपल्याला कशी वाटली याबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा व या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.